ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
चला म्हणजे साहेब बात करतो ना.
चलाचा विषय काय आहे? खासदार तुमचा, आमचं काहीच नाही.
आमचा कोण नाही का खासदार?
आमचे काय नगर आम्ही काय चुती आहो का आम्ही?
तुम्ही खर्च केला खासदाराला, आम्ही वोटिंग केलीच नाही.
खासदार आमचा, तुमच्या घरचा खासदार आहे का ह्यो?
चुकीचा विषय करायचा नाही, चुकीचा. खासदार आमचा म्हणजे 2 मिनिटं.
आम्ही काय निवडून आम्ही नाही आणला, निवडून आम्ही नाही आणला. मग ते झालं आम्हाला येते नाही.
मग
आम्ही आणतो, आमचा वोटिंग देतो खासदार.
तुम्ही काय बोलला आता?
तुमचे जो आम्ही देताव, हे वोट आम्ही देताव.
आमचे देव कोणाचा नसतं.
काय येतो तो खासदार? तुझ्या एकट्या जीवावर नाही, आमचे जीवावर येतं.
तू आता बोलता आमचे तर
तर तू असं का बोलतो? खासदार बोला, तू का खासदार बोलतो? निवडून असं का बोलतो? तुमच्या अरे तू नको, तुला
तुम्ही दिवसाचे काय
हा तुला दिवसा तुला गावात दिवसाचे करवायचा होता ना. अरे पण हे वाजले किती बाग, हे वाजले किती सांग. अरे वाजले किती बोल.
खासदाराला निवडून आपणच दिले, पण तुम्ही खासदाराचं नाव सांगता डायरेक्ट.
ही रातची चोरी आहे, ही रातची चोरी आहे का? तुम्हाला दिवसाचे करायचे तुमचे काय होती ना हिंमत? खासदार दिवसाचे करायची चोरी. आज पण केस भांड केस लावायला ना नाही हो ना, केस लावायला होतं सांगताव
जाऊ दे त्याला, आता ते आमचं काम करू दे आम्हाला.
तुमचा नाही केस पण करायला ना, केस ऑन.
ते वाकरी आले ती सर.
हा
ते करू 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 ते पण करू आम्ही.
नाव सांगत होता तो.
परमिशन इकडे आता वेगळी.
हा
अरे बाबा, हे.
हा?
अरे बाबा, तो का नेमरा जोरून बोलणार आहे मला?
अरे बोलत जोराला मी सांगतोय, बोलत ना मी जोरात.
अरे हॅलो, तुला काशीनाथ पाटील मी सांगितलं होतं.
बोलतो आता ते
कारण सांग आता, थांब, थांब. अरे तो काय सांगता, मी सांगितलीच नाही बोलतो.
हा
अरे 10 लोकांचे फोन आले मला. लाव यार, नवनाथ मडवीला फोन लाव.
नवनाथ मडवीला काय लावला तुम्ही?
लाव लाव नवनाथ मडवीला लाव, त्र्यंबक साळवीला लाव.
अरे असं कसा?
अरे ते ऐका एक मिनिट, डेकोरेशन वाला आलं ते काढायला, त्यांना सांगितलं ठेवा
आणि 10 लोकांचा फोन अजून पण आले. हा.
हा
तशी.
अरे मला सांगायचं ना तुम्ही काढायचं ते.
अरे पण तुमच्या गावाला पत्रकार परिषद येणार होतं ना.
मग तू, अरे आम्ही लावले, लोक आम्हाला बोलतात.
तुम्हाला सांगायचा प्रश्न काय इथं? तुम्ही कसे लावले?
अरे कसा तुम्ही आता
तुम्ही खर्च केला?
आम्ही केलता आम्ही.
तुम्ही अरे कसा कसा
खासदारांनी खर्च केलाय.
अरे मग खासदारी म्हणजे कोणी केला?
अरे अरे
तुमचा खासदार, आमचा कोण नाही.
आम्ही केला ना. अरे खासदारी म्हणजे आम्ही केला ना.
अरे बाबा खासदार म्हणजे तू खासदार आहे.
मग अरे आमचाच खासदार आहे ना.
अरे हो तुमचा खासदार, आमचा कोण नाही तो.
अरे मग आमचं ना आमचा तुमचा या काय आता बात करता लाखाची.
ए थोडा ड्रम उचल ना,
अरे ना बाबा, बाबा ही गलत बात. तुम्ही तुमचा या सांगता आमचा नगरसेवक ना आमचा, मग आम्ही चुती आहो का इथं नगरसेवक?
ड्रम उचल ड्रम.
आम्ही वोटिंग कोणला मग आम्ही का चुती आहो का इथं नगरसेवक तुमचं?
यो काढण्याचा तुमचा संबंध काय होता मला ते सांगा ना. चिरटकरांचा संबंध काय?
मग
अंबरनाथ
तालुक्यातील श्री मलंगगड येथे राज्यस्तरीय कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नाऱ्हेणगावच्या प्रवेशद्वारावर श्री विठ्ठलाची मूर्ती ठेवण्यात आली होती. मात्र अचानक रात्रीचा फायदा घेऊन तालुका प्रमुख चैनू जाधव आणि हिरामन पितळे यांनी या मूर्तीची विटंबना केली असल्याचं समोर आलंय. त्यामुळे नाऱ्हेण गावातील ग्रामस्थ आता आक्रमक झाले असून ग्रामपंचायतीने खासदार शिंदे यांना पत्र देखील लिहिलंय. Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.